ताई, वाचनाची सवय कशी लावायची हा प्रश्न मला सतत कमेंट्समध्ये वाचायला मिळतो आणि म्हणूनच या व्हिडिओतून मी काही अशा साध्या साध्या गोष्टी सांगणार आहे तुम्हाला, जेणेकरून तुम्ही वाचनाची सवय लावू शकाल. ठरवलं तर आपण काहीही करू शकतो. जर आपण ठरवलं की मला वाचन करायचं आहे तर मग काय अवघड आहे ही सवय लावून घेण्यामध्ये. पण तरी देखील काही अशा गोष्टी मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला वाचनाची सवय लावणं जरा सोपं होईल. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. सगळ्यात पहिला काय करायचंय, आपल्याला वाचनाकडे एक काम करायचंय म्हणून बघायचं नाही, तो दृष्टिकोन आपल्याला आपला बदलायचा आहे. आपण काय करतो, आज मला पाच सहा पानं वाचून काढायची आहेत असा विचार करतो आणि त्याचं आपल्याला टेन्शन यायला लागतं की अरे बापरे, आज मी कसा वेळ काढू, मला कधी वेळ मिळेल वाचन करण्यासाठी, आज मला इतकी सगळी कामं करायची आहेत आणि ह्या सगळ्या कामांच्या लिस्टमध्ये मी वाचनासाठी कधी वेळ देऊ, असा आपण विचार करायला लागलो तर आपल्याला वेळ मिळणारच नाहीये. आपल्याला वाचनाकडे खूप सहजतेने बघायचंय. एखादं काम झाल्यानंतर आपण कसा फोन घेऊन बसतो, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला पुस्तक घेऊन बसायचंय. मग भलेही आपण अर्ध पान का वाचेना, पण एखादं काम करायचं, पुन्हा एक पान वाचायचं, परत एखादं काम करायचं, पुन्हा एखादं पान वाचायचं. सकाळी उठल्या उठल्या आपल्या हातामध्ये पहिली गोष्ट येते ती म्हणजे फोन. पण फोनऐवजी आपण काय करू शकतो, आपल्या शेजारी रात्री झोपतानाच एखादं पुस्तक ठेवू शकतो, जेणेकरून उठल्या उठल्या आपण फोनऐवजी पुस्तक घेऊ. इथे आपल्याला आपल्या मनावरती काम करावं लागेल, आपल्याला कंट्रोल करावं लागेल की नाही, मला फोन नाही घ्यायचा, मला पुस्तक घ्यायचंय. आणि मग एखाद्या पुस्तकाचं एखादं पान वाचायचं आणि मग पुढच्या दिवसाला सुरुवात करायची. आपण दिवसभरामध्ये किती वेळा फोन घेतो आणि स्क्रोल करत बसतो, त्याच्या पन्नास टक्के वेळा जर आपण पुस्तक घेऊन वाचन केलं तर नक्कीच आपल्याला वाचन आवडायला लागेल. आपण हळूहळू हळू मोबाईलला ॲडिक्ट झालोय, तसंच आपल्याला हळूहळू हळू पुस्तकाला ॲडिक्ट व्हायचं. मग जिथे जिथे आपण मोबाईल बघतो तिथे तिथे आपल्याला जास्तीत जास्त वेळा पुस्तक बघायचा किंवा पुस्तक घेऊन वाचायचा प्रयत्न करायचा आहे. दुसरी गोष्ट आपण करू शकतो ती म्हणजे अशा लोकांच्या सानिध्यात जायचा प्रयत्न करायचा ज्यांना वाचनाची आवड आहे. त्यांच्या जवळ गेल्याने किंवा त्यांच्या सतत संपर्कात आल्याने काय होईल, आपल्या पुस्तकांविषयी चर्चा होते आणि त्या चर्चांमधून आपल्याला हळूहळू हळू वाचनाची सवय लागेल. जर आपण एखाद्या व्यक्तीकडून ऐकलं की मी काल हे पुस्तक वाचलं होतं आणि त्या पुस्तकामध्ये ही ही कॉन्सेप्ट खूप छान सांगितली आहे, आपल्याला इच्छा होते की ते पुस्तक घ्यावं आणि वाचावं, किंवा आपण त्याच व्यक्तीकडून ते पुस्तक घेऊ शकतो आणि वाचू शकतो. ज्या लोकांच्या सानिध्यात आपण जातो, ज्या लोकांसोबत आपण वावरतो, आपण कुठे ना कुठे त्यांच्यासारखे घडत जातो आणि म्हणूनच आपल्या आजूबाजूला वाचनाची आवड असणारे लोक जर असतील तर आपल्याला वाचन करणे ही एक सहजता वाटेल. आपल्याला खूप जास्त ओढून ताणून स्वतःला वाचायला बसवण्यासाठी भाग पाडावं लागणार नाही. मला कधीच आठवत नाही की माझ्या आईवडिलांनी किंवा इतर कोणीही मला जबरदस्तीने वाचन करायला बसवले. माझ्या आजूबाजूलाच अशी लोकं होती जी सतत वाचायची. माझी आजी वाचायची, लिहायची, माझे मम्मी पप्पा दोघेही वाचन करतात, लिखाण करतात. त्यांना वाचताना बघून आपोआपच माझ्या मनामध्ये ही इच्छा निर्माण व्हायची की आपण सुद्धा ते पुस्तक वाचून बघूयात. सो मला इतकंच सांगायचं आहे की जितकं जास्त आपण पुस्तक वाचणाऱ्या लोकांमध्ये वावरू तितकी जास्त आपल्याला वाचनाची सवय लागेल. तिसरी गोष्ट म्हणजे सुरुवातीला लहान लहान पुस्तकांपासून वाचायला सुरुवात करायची. म्हणजे कशी, तर अगदी ही अशी पुस्तकं तुम्ही बाजारातून विकत घेऊ शकता, बऱ्याच दुकानांमध्ये मिळतात. तर मला वाटते की अगदी साठ ते सत्तर पानांची ही अशी पुस्तकं असतात जी आपली एक दोन दिवसांमध्ये वाचून आपण संपवू शकतो. हे अशा प्रकारची मोठी पुस्तकं घेतली की काय होतं, आपल्याला टेन्शन येतं की हे सगळं मी कधी वाचून काढू. त्यापेक्षा सुरुवातीला आपण ही अशी छोटी छोटी पुस्तकं जर आणली बाजारामधून तर आपल्या मनावरती दडपण येणार नाही की आपल्याला खूप मोठं पुस्तक वाचायचं आहे. कारण बऱ्याच जणांना काय होतं की इतकं मोठं पुस्तक मी कधी वा माझं कधी वाचून होणार, ह्यामुळेच दडपण यायला लागतं आणि मग ते लोक त्या पुस्तकाकडे बघतच नाहीत आणि ते पुस्तक हातातच घेत नाहीत. सो हा एक सोपा उपाय आहे की आपल्याला ज्या विषयावरती वाचायला आवडतं तो विषय आधी शोधून काढायचा आणि त्या विषयाच्या रिलेटेड बाजारामध्ये छोटी छोटी पुस्तकं मिळतात ती विकत घेऊन यायची आणि वाचायला सुरुवात करायची. चौथी गोष्ट म्हणजे आपण जे वाचतोय ना त्याचा सतत विचार करायचा. म्हणजे बघा, आपण एखादा सिनेमा बघितला किंवा आपण एखादी मालिका जर बघत असू तर उद्या काय होईल, आता पुढे काय होईल. बऱ्याचदा बघा आपण एखादी सिरीज बघायला बसलो तर किती वाजतात रात्रीचे आपल्याला भान राहत नाही. आपण रात्र रात्र बसून सिरीज संपवतो, सीझन सगळे जेवढे काही सीझन्स आलेले असतात ते सगळे आपण बघून संपवतो. का? तर क्युरिओसिटी, आपण त्याच्यामध्ये संपूर्ण घुसलेलो असतो आणि सतत त्याचा विचार करत असतो. त्याशिवाय आपल्याला दुसरं कोणतंच काम सुचत नाही. एखादा एपिसोड बघायचा, सोडायचं, झोपायचं, उद्या दिवसभराची कामं पूर्ण करायची आणि मग दुसऱ्या दिवशी संध्याकाळी दुसरा एपिसोड बघायला बसायचा. असं होतं का? असं आपल्याकडून होत नाही. आपल्या डोक्यामध्ये सतत तेच चाललेलं असतं. एखाद्या वेळेला आपण दोन तीन एपिसोड्स बघून कसे तरी झोपतो आणि उठल्यानंतर आपण परत पुढचा एपिसोडला जाऊन बसतो आणि बघतो. त्याच पद्धतीने आपण आज जे वाचलेलं आहे किंवा आता मी दोन पानं वाचली तर मी त्यावरती पुढचं काम करताना विचार केला की हां, आपण आत्ता काय वाचलंय, काय काय सांगितलेलं आहे, आपल्याला क्युरिओसिटी निर्माण होते की पुढे काय सांगितलेलं असेल आणि आणि मग आपण आपोआपच त्या पुस्तकाकडे वळलो जातो.
मोबाईल घेताना सुद्धा बघा, आपल्याला सोशल मीडिया बघायची सवय लागलेली असते. कोण काय करतंय, कोणाच्या आयुष्यात काय चाललंय, कोणी काय स्टोरी टाकली होती, अरे त्यांनी तर मगाशी ती स्टोरी टाकली होती, आता काय टाकली असेल बरं, किंवा ते फिरायला गेले होते, आता त्यांच्या डे वनचे फोटोज अपलोड झालेले आहेत, डे टूचे आले असतील का, एकदा चेक करूया. अशा पद्धतीने आपण एखाद्या गोष्टीच्या सतत विचारात असतो आणि मग त्या गोष्टी आपल्याला स्वतःकडे अट्रॅक्ट करतात. अगदी तसंच आपल्याला पुस्तकांमध्ये आपण काय वाचलेलं आहे त्या गोष्टीवरती सतत विचार करायचा आहे, मनन करायचं आहे, जेणेकरून पुढे वाचण्यासाठी, पुढचं पान वाचण्यासाठी पुस्तकच आपल्याला स्वतःकडे अट्रॅक्ट करेल. पाचवी गोष्ट काय, तर बऱ्याचदा काय होतं की आपल्याला खरंच खूप काम असतं आणि वाचायला बसणं शक्यच नसतं. दिवसभर आपण खूप दमलेलो असतो आणि मग संध्याकाळी येऊन वाचन करणे किंवा एखादं पुस्तक घेऊन बसणे आपल्याकडून होत नाही, इच्छा असूनही होत नाही. किंवा सकाळीच आपल्याला इतकी घाई असते की सकाळी सकाळी उठून पुस्तक घेऊन बसणं शक्य होत नाही. आपल्याला डबे बनवायचे असतात, ऑफिसला पळायचं असतं, सगळी घाई चालू असते. मग अशा वेळेला काय करायचं, वाचनाऐवजी आपण बुक समरीज किंवा ऑडिओ बुक्स ऐकू शकतो. मी बऱ्याचदा माझ्या बऱ्याच व्हिडिओजमधून तुम्हाला सांगितलेलं आहे की मी सतत ऐकत असते. स्वयंपाक करताना मी ऑडिओ बुक्स ऐकते किंवा बाहेर वॉकिंगला गेल्यानंतर मी ऑडिओ बुक्स ऐकते. अलीकडे वॉकिंगला जाणं कमी झालंय, पण पूर्वी मी काय करायचे, जेव्हा आम्ही बँगलोरला होतो त्यावेळेला मी संध्याकाळच्या वेळेला बाहेर पडायचे, गार्डनमध्ये जायचे आणि तेव्हा मी वेगवेगळी पुस्तकं ऐकायचे. तर आपल्याला खरंच वेळ मिळत नसेल पण आपली वाचनाची इच्छा आहे तर हा ऑप्शन बेस्ट आहे की तुम्ही एखाद्या ऑडिओ बुकच्या ॲपचं सबस्क्रिप्शन घ्या आणि पुस्तक ऐकायला सुरुवात करा. प्रवास करताना म्हणजेच काय, तर घरातून जेव्हा आपण ऑफिसमध्ये जातो, ऑफिसमधून जेव्हा आपण घरी येत असतो, अशा वेळेला आपण हे ऑडिओ बुक्स ऐकू शकतो. किंवा मग स्वयंपाक करताना आपण साईडला लावून ठेवू शकतो. किंवा जेव्हा आपण आवरत असतो, म्हणजे घरातलं एखादं काम करत असतो किंवा स्वतःचं आवरत असतो, त्यावेळेला सुद्धा आपण शेजारी ऑडिओ बुक लावून ठेवू शकतो. यूट्यूबवरती आपण बुक समरीज म्हणून सर्च केलं की भरपूर पुस्तकांच्या समरीज आपल्याला बघायला मिळतात. सो त्या लावून आपण आपली कामं करू शकतो. जर आत्ताच तुम्हाला ऑडिओ बुकमध्ये इन्व्हेस्ट करणं शक्य नसेल तर अशा वेळेला यूट्यूबवरती बुक समरीज म्हणून टाका, अनेक पुस्तकांच्या समरीज तुमच्यासमोर येतील. त्यापैकी कोणत्याही पुस्तकाची समरी तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही ऐका आणि मग ती समरी ऐकल्यानंतर आपल्याला ती पुस्तक वाचण्याची आपोआपच एक आतुरता निर्माण होते, इच्छा निर्माण होते आणि मग आपण ते पुस्तक विकत घेऊन वाचू शकतो. सहावी गोष्ट अशी की बरेच पुस्तकांचे ग्रुप्स आहेत.
मी बऱ्याचदा आपल्या कम्युनिटी पोस्टला एका पुस्तकांच्या ग्रुपची लिंक शेअर करत असते, त्याला तुम्ही जॉईन होऊ शकता. दोन ॲक्च्युली ग्रुप्स आहेत माझ्याकडे. पुस्तकांचा रिव्ह्यू शेअर केला जातो आणि एका ग्रुपमध्ये पुस्तकांची माहिती शेअर केली जाते आणि त्या ग्रुपमधून आपण पुस्तकं विकत सुद्धा घेऊ शकतो. अशा पद्धतीचे ग्रुप्स आपण जॉईन करू शकतो जेणेकरून सतत आपल्याला सगळीकडूनच पुस्तकांची माहिती मिळेल. आणि जेव्हा आपण सगळीकडेच पुस्तकं बघतो, सगळीकडेच आपण पुस्तकांची माहिती घेत असतो, त्यावेळेला आपोआपच आपल्या मनामध्ये पुस्तक वाचनाची इच्छा निर्माण होते. आपण इंस्टाग्रामवरती वेगवेगळ्या बुक्सना बुक्सच्या पेजेसना फॉलो करू शकतो. आपण फेसबुकवरती वेगवेगळे असे ग्रुप्स जॉईन करू शकतो जिथे भरपूर पुस्तकांची माहिती शेअर केली जाते. की माझ्याकडे सुद्धा दोन लिंक्स आहेत पुस्तकांच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या, त्या मी शेअर करते कम्युनिटी पोस्टला आणि इथे खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा, त्यासुद्धा तुम्ही ते सुद्धा ग्रुप्स तुम्ही जॉईन करू शकता. काय होतं की एखाद्या ठिकाणी आता इंस्टाग्रामवरती तुम्ही एखादं पुस्तक बघितलं, त्या पुस्तकाचा रिव्ह्यू असतो किंवा त्या पुस्तक पुस्तकामधले काही वाक्य हायलाईट करून त्याचे फोटोज अपलोड केलेले असतात. कुठेतरी ते आपल्याला रिलेट होतं आणि लगेचच आपल्या मनामध्ये इच्छा निर्माण होते की अरे हे चार पाच वाक्य जर आपल्याला रिलेट होत असतील तर हे पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला किती छान वाटेल. किंवा पुस्तकांचे रिव्ह्यूज वाचल्यावर सुद्धा आपल्या मनामध्ये ते वाचण्याची इच्छा होते, कारण कुठे ना कुठे आपल्याला काही ना काही प्रश्नांची उत्तरं आपल्याला प्रत्येक पुस्तकातून मिळत असतात, पुस्तकांच्या रिव्ह्यूजमधून मिळत असतात, पुस्तकांमधील एक दोन वाक्यांमधून कुठेतरी आपण फोटो बघतो आणि ती एक दोन वाक्य हायलाईट केलेली असतात, त्यामधून सुद्धा आपल्याला बऱ्याच प्रश्नांची उत्तरे मिळत असतात. आणि म्हणूनच आपल्यामध्ये ते पूर्ण वाचण्याची इच्छा निर्माण होत असते आणि ती इच्छा निर्माण करण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त ग्रुप्समध्ये जॉईन व्हायचं आहे, जास्तीत जास्त चांगल्या चांगल्या पेजेसना फॉलो करायचं आहे फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती, की जिथून आपल्याला पुस्तकांबद्दल माहिती मिळेल आणि आपल्यामधलं आणि पुस्तकांमधलं जे अंतर आहे ते कमी होत जाईल आणि हळूहळू आपली आणि पुस्तकांची मैत्री होत जाईल. सुरुवातीला या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या केल्या की आपल्याला नक्कीच पुस्तक वाचनाची आवड निर्माण होईल, आपल्याला ती सवय लागेल. आणि एखादी सवय लावण्यासाठी आपल्याला स्वतःला तीन महिने द्यावे लागतात. पहिले एकवीस दिवस आपल्याला अगदी कटाक्षाने एखादी सवय पाळावी लागते, मग हळूहळू हळू ती आपल्या लाईफस्टाईलचा भाग होते. नुसतंच मला पुस्तक वाचायचं आहे, मी कसं वाचू, मला जमतच नाहीये, मला वेळ मिळत नाहीये, किंवा मी वाचायला बसले की मला रडायला येतं, किंवा मी वाचायला बसले की मला झोप येते, माझं लक्ष लागत नाही, मी वाचते पण माझ्या मनामध्ये वेगळंच काहीतरी चालू असतं. असे बरेच प्रॉब्लेम्स, अशा बऱ्याच अडचणी तुम्ही मला सांगितलेल्या आहेत. पण ह्यावरती मी तुम्हाला इतकंच सांगते की तुम्ही ठरवा की मला आजपासून वाचन करायचं आहे. लगेच लगेच सगळीकडे तुमच्या सोशल मीडियावरती वेगवेगळ्या छान छान पुस्तकांच्या ग्रुप्सना जॉईन व्हा आणि तुमच्या सानिध्यामधल्या लोकांसोबत पुस्तक वाचा, वाचलेल्या पुस्तकाबद्दल बोलायला सुरुवात करा. जर तुमच्या सानिध्यामध्ये असे लोक नसतील ज्यांना वाचनाची आवड आहे तर तुम्ही एखादं पुस्तक वाचा आणि मला मिळालेलं ज्ञान तुम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न करा. त्यांच्यासोबत तुम्ही वाचलेल्या पुस्तकाबद्दल बोलायचा प्रयत्न करा. तुमच्या मनामध्ये, विचारांमध्ये जे तुम्ही वाचताय ते सतत आणण्याचा प्रयत्न करा. त्याने वाचनाची इच्छा तुमची आणखी वाढत जाईल. सतत तुम्ही वाचलेल्या पुस्तकाबद्दल जर बोलत असाल, इतरांना सांगत असाल तरी देखील तुमची वाचनाची इच्छा आणखी जास्त जागृत होईल. आणि सुरुवातीला छोटी छोटी पुस्तकं आणा, हळूहळू हळू तुम्हाला छान छान पुस्तकांची खरेदी करायला आवडेल. मोठी मोठी पुस्तकं तुमच्याकडून कधी आणि कशी वाचली जातील तुम्हालाही कळणार नाही. फक्त पुस्तकाकडे एक काम म्हणून नाही तर एक सहजता म्हणून बघा. आपल्याला बऱ्याच प्रश्नांची उत्तरं पुस्तक वाचनातून मिळत असतात आणि एकदा का ती उत्तरं मिळायला लागली ना की आपल्या हातातून पुस्तक सुटेन असं होतं. आपण वेगवेगळ्या पुस्तकांचा शोध घेतो आणि वाचनामध्ये तल्लीन होऊन जातो. बरं, इथंपर्यंत हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लवकरच अशाच एका नवीन छानशा विषयासोबत व्हिडिओसोबत मी भेटेन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, वाचायला सुरुवात करा. आता लगेचच घरात एखादं पुस्तक, मासिक किंवा एखादं पेपर जरी असेल तर तो उघडा आणि एक पाच ते सहा पानं वाचूनच पुढच्या कामाला लागा. बाय.